मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहता सार्थक न्यूज. एक जून सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने सार्थक न्यूज त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहे. आप्पा, तुमचं सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. अं, काय सांगाल एकंदरीत, अं, तुमचा वाढदिवस आहे, इलेक्शन पण लागलेलं आहे, अं, नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, या निमित्ताने वाढदिवस कशा पद्धतीने आपण साजरा करणार आहे हे थोडक्यात अं, आपल्या प्रेक्षकांना सांगा.
वाढदिवस तर हा येतच असतो, परंतु आपल्या ह्या भागामध्ये मी गेली वीस वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी दोन हजार सातची महापालिका लढवली, दोन हजार बाराची, दोन हजार सतराची आणि थोड्याफार मतांनी माझा तिन्ही वेळेस पराभव झाला. पण मी खचून न जाता प्रत्येक वेळेस किंवा प्रत्येक दिवशी ह्या प्रभागासाठी, इथल्या सर्व सामान्य जनतेसाठी मी माझा व्यवसाय सांभाळून सदैव यांच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणारा माणूस. आणि ह्या राधाकृष्ण नगरमध्ये एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली मी इथं आलो आणि तेव्हापासून तर आजपर्यंत श्रमिक नगर असेल, अशोकनगर असेल, विश्वासनगर असेल, पिंपळगाव या सगळ्या परिसरासाठी ज्या ज्या काही नागरिक समस्या उद्भवल्या त्या सोडवण्यासाठी मी कधीही विचार केला नाही तर माझ्या कामाची किंवा व्यवसायाचे नुकसान होते. जिथून मला माहिती मिळाली असेल तिथे मी मात्र त्यावेळेस तत्पर हजर झालो आणि त्या समस्यावरती कुठेतरी काहीतरी तोडगा काढण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि ही सगळी कामगार वस्ती आहे. मी सुद्धा एका नामांकित कंपनीमध्ये चोवीस वर्ष सर्व्हिस केली आणि ती सर्व्हिस करत असताना ही जी वस्ती आहे संपूर्णपणे कारखान्यामध्ये काम करणारे सर्व कामगार आणि त्यांचे हे कुटुंब आणि या भागामध्ये अनेक नागरिक समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी नागरिकांनी आमच्यासारख्या काही लोकांना निवडून दिलं आणि ते निवडून दिल्याच्या नंतर मतदानाच्या वेळेस त्यांनी अनेक आश्वासन दिले. आता नगरसेवकाचं काम काय असतं? साधारणपणे रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज याच्या पलीकडे नगरसेवकाचं काम काही नसतं. पण या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडून पाहिजे त्या प्रमाणामध्ये प्रतिसाद किंवा त्यांनी ते जबाबदारीने पार पाडलं नाही. मतदानाच्या नंतर असे काही नगरसेवक होते तर ते पाच वर्ष फिरकलेच नाही.
दिसलेच.
आणि अशा लोकांच्या बाबतीमध्ये जर आता निवडणुका लागताय, तुम्ही प्रश्न केला का निवडणुका लागताय, खरं आहे निवडणुका लागताय, परंतु मी सर्वसामान्य मतदाराला आवाहन करतो का माणसं बघून तुम्ही माणसांना येणाऱ्या काळामध्ये जे बी कोणी तुमच्या समोर उमेदवार म्हणून येतील, वेगवेगळ्या पक्षाचे येतील, वेगवेगळ्या भागात येतील, परंतु खऱ्या अर्थानं जो माणूस तुमच्या कामात येणार आहे, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर उभा राहणार आहे, अशा माणसाचा विचार करा. आणि जी काही आता तुम्ही ह्या पाच वर्षापूर्वीची जे काही माणसं होती किंवा नगरसेवक होती त्यांचा तुम्ही सर्वांनीच कामाचा जो काही त्यांनी पाच वर्षामध्ये जी काही कामं केली त्याचा आढावा तुमच्याकडे आहेच आहे. त्यापैकी आपल्याला नाव कुणाचं घ्यायचं नाही, परंतु खऱ्या अर्थानं जर बघितलं, माझं एवढंच म्हणणं आहे सामान्य जनतेला किंवा ज्यांना निवडून दिलं त्यांना सुद्धा माझं म्हणणं आहे, आपल्यावर या भोळ्या भाबड्या मतदारांनी विश्वास ठेवला आणि आपल्याला निवडून दिलं तर आपलं कर्तव्य बनतं त्यांच्या समस्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे.
बरोबर.
पण खऱ्या अर्थानं तसं होताना काही दिसत नाही. निवडून हे गेले आणि त्रास आम्ही सोसतोय. कुठेही काही झालं तर हे फोन उचलत नाही किंवा ढकलतात, तो माझ तो भाग माझ्याकडे नाही, तो याच्याकडे, तो त्याच्याकडे. तर मतदान करताना त्यावेळेस असा मतदार विचार करत नाही की आपल्या भागातला उमेदवार आहे, मग दुसऱ्या भागातल्या मतदारा उमेदवाराला मतदान का करावं, अशी परिस्थिती आपण तर मतदान सगळ्यालाच करतो, मग अशी परिस्थिती का उद्भवते? तर अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून आपण सगळ्यांनी विचार करून येणाऱ्या ह्या दोन हजार पंचवीसच्या ज्या निवडणुका महापालिकेच्या होतील त्याच्यामध्ये आपण चांगला उमेदवार, निर्व्यसनी उमेदवार, शब्द पाळणारा उमेदवार आणि आपल्या सुखात दुखामध्ये भले एखादं विकासाचं काम कमी करणारा असला तरी चालेल, परंतु आपल्या अडीअडचणीमध्ये तो कामी येणारा असावा, असा उमेदवार आपण येणाऱ्या काळामध्ये निवडून द्यावा.
येणार असं येणार असं
आमच्या ह्या वरच्या भागाची तुम्हाला कहाणी सांगतो. श्रमिक नगर, हिंदी शाळा परिसर, विश्वासनगर, राधाकृष्ण नगर, इथं आजपर्यंत नेतृत्वच झालेलं नाही, म्हणजे निवडूनच कोणी आलेलं नाहीये.
मिळालं नाही.
आणि जे निवडून येतात ते वेगवेगळ्या ठिकाणी राहिले तर ते आपल्या आपल्या परिसराचा विकास करतात. आणि हा भाग निश्चित नेहमी, म्हणजे मी पंधरा वीस वर्षापासून या भागामध्ये राहतो, हा भाग विकासापासून फार अशा वंचित राहिलेला आहे. म्हणून आपल्याही भागाचा कोणीतरी, कोणी असू द्या, तो तुमच्या नजरेमध्ये कोणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, परंतु असा माणूस येणाऱ्या काळामध्ये निवडून द्यावा असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला ह्या समस्या, नागरिक समस्या सोडवायच्या असतील तर चांगल्या माणसाचा विचार करा. मी या भागामध्ये अनेक कचऱ्याची ढीग पडलेली आहे, ड्रेनेज लाईनच्या मोठ्या समस्या आहे, दर्शन अपार्टमेंट सारखा हिंदी शाळेच्या परिसरामध्ये जो एरिया आहे त्या एरियात आजही महिला खड्डे खोदून पाणी भरत आहे, म्हणजे मोठी शोकांतिका आहे. आणि अगदी पाच सहा किलोमीटरवर असणारं गंगापूर धरण आपल्या मंद्याना पायथ्याशी उशाशी आहे, परंतु या भागासाठी अनेक इथं जलशुद्धीकरण प्रकल्प आपल्या एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. राधाकृष्ण नगरमध्ये जलकुंभ आहे, तरी आम्हाला पाण्यासाठी वन वन किंवा नगरपालिकेच्या ऑफिसला दहा वेळेस जावं लागतं, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून नगरपालिकेच्या ह्या तीन वर्षामध्ये ज्या निवडणुका थांबलेल्या आहेत त्याच्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी या भागाचा किंवा संपूर्ण नाशिकचा विकास थांबलेला आहे.
थांबले. काय म्हणजे आत्ताची परिस्थिती काय आणि ह्या इलेक्शनमध्ये आता तुम्ही परत भारतीय जनता पार्टीमध्ये, एकंदरीत हे वातावरण काय? आता समस्या तर झाल्या, समजा त्यांनी काही कामं केले नाही असं तुमचं वैयक्तिक मत आहे, पण आता येणाऱ्या काळात काय भारतीय जनता पार्टीचं धोरण आणि तुमचं गणित काय असणार आहे राजकारणाबद्दल?
हम्म हम्म भारतीय जनता पार्टीचं धोरण संपूर्ण जगाने बघितलं. आज आपल्याकडे जो हल्ला झाला, पर्यटनावरती जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्याला जे मोदी साहेबांच्या किंवा आपल्या सैन्याने जे काही प्रत्युत्तर केलं ते सगळ्या जगाने पाहिलेले. त्यांच्या ह्या सगळ्या याच्यातून असं सिद्ध होत आहे, येणाऱ्या काळामध्ये भारताकडे कुणीही चुकीच्या नजरेने किंवा आपल्यावर अति अटॅक करायचा कोणीही प्रयत्न करणार नाही, कारण पूर्वीचा भारत आणि आजचा भारत याच्यामध्ये फार मोठा असा फरक झालेला आहे. भारतीय जनता पार्टीने जे काही ह्या दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हा जो कार्यकाळ त्यांच्या याच्यामध्ये मिळाला त्याच्यामध्ये मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो काही विकास झालेला आहे त्या विकासाच्या बाबतीमध्ये सामान्य माणसापर्यंत पासून ते अगदी उद्योगधंदे, उद्योगपती, व्यावसायिक सगळ्यांना माहिती आहे का भाजप ही जी पार्टी आहे यांनी पूर्णपणे देशामध्ये परिवर्तन करून आज हे सगळं घडून आणलेलं आहे.
कार्यक्रम
म्हणून शंभर टक्के सांगतो का येणाऱ्या काळामध्ये सगळ्या राज्यामध्ये महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जितक्या बी निवडणुका यापुढे होती त्यामध्ये संपूर्णपणे भाजपची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हे त्रिवार सत्य आहे. आणि त्यांची कामाची पद्धत सुद्धा खूप अशी चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे अनेक भागामध्ये मोठे मोठे उद्योगधंदे असतील, त्याच्यानंतर तुमचे कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील, या सगळ्यामध्ये निधी कुठेही त्यांनी कमी पडून दिलेला नाही. म्हणून असं आम्हाला आशा आहे किंवा आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारताची, महाराष्ट्राची, नाशिक जिल्ह्याची किंवा महापालिकेची परिस्थिती निश्चितपणे याच्यामध्ये बदल आपल्याला दिसून येईल.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पार्टीकडे जास्त इच्छुक आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
हो. हा, ह्या भारतीय जनता पार्टीकडे नव्हे तर संपूर्ण दहा मध्ये जर विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे आज अडतीस लोक विविध पक्षातले इच्छुक, सगळ्यात जास्त मला असं वाटतं सातपूर जर विचार केला तर सगळ्यात जास्त इच्छुक हे प्रभाग दहा मध्ये आहे.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये
परंतु आता ज्याचं त्याचं काम बघून आतापर्यंत तर हे मतदाराच्या हातामध्ये आहे किंवा पक्षांना सुद्धा कळतं का काम करणारा माणूस कोण आहे, जनतेमध्ये जाणारा माणूस कोण आहे. त्या अनुषंगाने असं वाटतं का जो चांगला आहे, जो काम करणार आहे त्याला निश्चितपणे पक्ष उमेदवारी देणे असं मला वाटतं.
मागील निवडणूक आमच्या वहिनींनी लढवली होती, एक मताने पराभव झाला.
हो.
ह्या टायमाला वहिनी की स्वतः तुम्ही काय?
नाही, ह्या टायमाला मी स्वतः उमेदवारी करणार आहे, कारण ही निवडणूक जी आहे ही माझी आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे.
ओके.
यापुढे निवडणूक हा प्रकार होणार नाही, कारण वयाच्या काही मर्यादा असतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे. त्या अनुषंगाने मी पुरुष गटातून माझी स्वतःचीच उमेदवारी करण्याच्या शंभर टक्के मी तयारीमध्ये आहे.
प्रभागाचा विकास, राजकारण आणि सामाजिक कार्यकर्ते, प्रभागामध्ये जवळजवळ हजारो घरं आपण बांधलेली आहेत, त्या लोकांचं काय प्रतिक्रिया आहे?
लोकांची प्रतिक्रिया आता नेहमीप्रमाणे मी तीन पंचवार्षिक लढलो, माझ्याबरोबर जनता कायम राहिली, परंतु मी जिथं कमी पडलो तर त्या दोन तीन गोष्टी मला प्रकर्षाने जाणवल्या मी कुठे कमी पडलो. त्यामध्ये मी एकदम निर्व्यसनी आणि सरळ माणूस आहे आणि मी माणसं किंवा मतदार असेल यांना घडवण्याचं काम करतो. मी व्यसनाकडे जाणारा जो वर्ग आहे त्याला व्यसनापासून परावृत्त करण्याचं काम मी करतो. मी सरळ माणूस आहे, त्याच्यामुळे काय होतं का राजकारणामध्ये दोन तीन गोष्टी मी बघितल्या का त्या माझ्याकडे कमी पडल्यामुळं माझा सातत्याने खऱ्या अर्थाने पराभव झालेला आहे. जी मसाज पॉवर म्हणतो ती मसाज पॉवर आपल्याकडे नाही आहे आणि असली तरी मी वापरू शकत नाही, कारण मी देवाला मानणारा माणूस आहे. या भागामध्ये मी अनेक समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन अनेक मंदिरं उभी केली.
मंदिर
आजही ती मंदिरं तुम्ही कोणाकडे चौकशी केली तर खऱ्या अर्थानं ते तुम्हाला दिसून येईल. ह्या दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये आम्ही महादेवाचे दोन मंदिरं या भागामध्ये बनवली. त्याच्या अगोदर राधाकृष्णाचं, रेणुकाचं ही अशी जी मंदिरं आहे ती मंदिरं सुद्धा आमच्या या मार्गदर्शनाखाली किंवा आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही या भागामध्ये उभी केली. आणि त्या मंदिरामध्ये साला दरवर्षी म्हणजे असं समजा का महिन्याला तिथं कुठेतरी सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम आम्ही तिथं करत असतो. सप्ते असेल, नवरात्र असेल, गणपती उत्सव असेल, राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या असतील, या सगळ्या गोष्टी, गोरगरिबांचे छोटे मोठे लग्न, छोटे मोठे साखरपुडे, हे सगळे ह्या मंदिराच्या माध्यमातून आम्ही या भागामध्ये करत असतो. पण ते करत असताना विनामूल्य कोणत्याही प्रकारची पावती देणगी ह्या ठिकाणी घेतली जात नाही.
नाही. सिएट कामगार स्वतः तुम्ही होते आणि आपल्या प्रभागामध्ये भरपूर कामगार आहेत.
बरोबर.
या कामगारांचं संघटन किंवा त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत तुमच्याबद्दल?
नाही, कामगार म्हणून माझ्याबरोबर कायमच ते उभे राहिले आणि कामगार उभे राहिले म्हणूनच आज माझं एवढं नाव लौकिक झालं. नाही तर मी खऱ्या अर्थानं राजकारणातला कुठलाही पिंड किंवा आपली काही कौटुंबिक पार्श्वभूमी राजकारणातली नव्हती. आणि माझ्याबरोबर निश्चितपणे शेठ असेल, महिंद्रा, सगळं छोट्या मोठ्या कंपन्यांमध्ये जेवढे मी कामगार आहेत त्यांना सांगळे काय आहे किंवा सांगळे कोण आहे ही ज्यांना सगळी माहिती ते काय माझ्या बरोबर आहे. कारण माझ्या मतामध्ये घट नाही होत, वाढच होते. त्याच्यामुळे सर्व कामगार जे आहे ते सातत्याने माझ्या मागेच उभे राहतात.
भारतीय जनता पार्टीच्याच आमदार आहेत, त्यांचं प्रभाग क्रमांक दहा मध्ये वैयक्तिक लक्ष आहे, त्याचा काही फायदा होऊ शकतो?
बरोबर, शंभर टक्के फायदा. त्यांनी या भागामध्ये अनेक सभागृह बनवले, सभा मंदिरं बनवले, मंदिराचे सभा मंडप बनवले, जिम्स, म्हणजे ह्या दहा नंबरमध्ये आमदार नगरपालिकेपेक्षा आमदारांचीच कामं जास्त आहे. आता सुद्धा आम्ही या राधाकृष्ण मंदिरासाठी आणि रेणुका मातेच्या मंदिरासाठी त्यांच्याकडे ह्या मंदिराच्या पटांगणामध्ये दोन्ही ठिकाणी दोन्ही मंदिरावरती आम्ही डोम त्यांच्या निधीमधून मागवलेले आहे आणि ते पहिल्या स्टेजमध्ये आमची मंजुरी पण आलेली आहे. एवढ्या एक दोन महिन्याच्या काळामध्ये त्याचं प्रत्यक्ष काम चालू होईल असं आम्हाला वाटतं.
मतदान चार महिन्यात होईल, नागरिकांना काय आवाहन करावं?
नागरिकांच्या आम्ही सतत संपर्कामध्ये असतो, त्याच्यामुळे नागरिकांना आव्हान एवढंच करणार आहे मी सांगितल्याप्रमाणे की माणसं ओळखा, कोण माणूस कामाचा आहे आणि कोण आपल्यासाठी उभा राहणार आहे. याच्या अगोदर काही भागावरती, काही कास्ट आपण म्हणतो जात फॅक्टरवरती असं मतदान करण्यापेक्षा जो माणूस आपल्याला कुठेही आवाज दिला तर तो उभा राहणारा, मग तो कोणी असो, कुठल्याही भागातला असो, त्याच्यासाठी उभे राहा आणि हक्काने जो माणूस आपल्यासाठी थांबणार पाहिजे. नाहीतर आपण बघितलं वेळ नसतो, काळ्या काचाच्या गाड्यामध्ये फिरायचं आणि समोर काय घडतंय त्या काळ्या काचामधून बघायचं, अशी माणसं जर निवडून पुन्हा द्यायची असेल तर निश्चितपणे मग आमच्यासारख्याने थांबलेला किंवा थांबण्याचा विचार केलेला बरा असा मला वाटतो.
आप्पा, प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पार्टीकडे खूप सारे इच्छुक आहे, मात्र तुम्हाला तिकिटाची अपेक्षा आहे का?
शंभर टक्के. कारण मला उमेदवारी का दिली जावी किंवा का देणार आहे याच्या पाठीमागचं सुद्धा एक गणित आहे. मी आतापर्यंत तीन पंचवार्षिक निवडणुका लढलो आणि त्या मतांचा जर आकडा बघितला तर माझा पराभव जो आहे तो घडून आणलेला आहे, पराभव झालेला नाहीये.
हो.
कारण माझ्या बरोबर त्या पद्धतीचं या सगळ्या यंत्रणेमध्ये मी कमी पडलो आणि दोन हजार सतराचा पराभव अक्षरशः माझा पराभव नव्हता. हा संपूर्ण दहा नंबरमध्ये जेवढे मी मतदार आहे ते सगळे सांगतील का हा पराभव कसा झाला. त्याच्यामुळं निश्चितपणे मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचा मी प्रभाग दहा नंबरचा उमेदवार शंभर टक्के होईल अशी मला मनोमन खात्री वाटते.
आप्पा, तुम्ही सार्थक न्यूज बरोबर मनमोकळ्या गप्पा मारल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.